ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? 1. राजा राममोहन रॉय, 2. लोकमान्य टिळक, 3. स्वामी विवेकानंद, 4. रामकृष्ण परमहंस. उत्तर राजाराम मोहन रॉय. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? 1. स्वामी विवेकानंद, 2. लोकमान्य टिळक, 3. स्वामी दयानंद सरस्वती, 4. रामकृष्ण परमहंस. उत्तर स्वामी दयानंद सरस्वती. 3. जालियनवाला बाग कोठे आहे? 1. पटियाला, 2. अमृतसर, 3. अहमदाबाद, 4. दिल्ली. उत्तर अमृतसर. भारतातील कामगार संघटनेचे पहिले नेते पुढारी कोण? 1. भाई श्रीपाद डांगे, 2. महात्मा फुले, 3. नारायण लोखंडे, 4. केशवराव जेधे. उत्तर नारायण लोखंडे. दासबोध हा ग्रंथ कोणत्या संतांचा आहे? 1. रामदास, 2. चांगदेव, 3. sant Tukaram, 4. संत सावतामाळी. उत्तर रामदास. पंढरपूर येथील मंदिर दलितांसाठी कोणाच्या प्रयत्नांनी खुले झाले? 1. साने गुरुजी, 2. बाबासाहेब आंबेडकर, 3. गणपतराव तपासे मंत्री, 4. महात्मा गांधी. उत्तर साने गुरुजी. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण? 1. सी. राजगोपालाचारी, 2. बॅरिस्टर जिना, 3. lords Mountbatten, 4. सरदार पटेल. उत्तर lords Mountbatten. माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे? 1. बळवंत फडके, 2. विनोबा भावे, 3. शिवराम परांजपे, 4. स्वातंत्र्यवीर सावरकर. उत्तर स्वातंत्र्यवीर सावरकर. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग कोणास म्हणतात? 1. आचार्य बाळशास्त्री जांभेकर, 2. महात्मा फुले, 3. लोकमान्य टिळक, 4. गोपाळ गणेश आगरकर. उत्तर महात्मा फुले. panchsheel तत्वाचे जनक म्हणून कोण ओळखले जाते? 1. पंडित नेहरू, 2. महात्मा गांधी, 3. विनोबा भावे, 4. डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
उत्तर पंडित नेहरू. भगवद्गीतेवर ज्ञानेश्वर महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? 1 भावार्थ दीपिका, 2 अमृतानुभव, 3 ज्ञानेश्वरी, 4 हरिपाठ. उत्तर ज्ञानेश्वरी. महाराष्ट्राबाहेर भागवत धर्माचा प्रसार कोणी केला? 1 sant Dnyaneshwar, 2 sant Tukaram, 3 संत एकनाथ, 4 संत नामदेव. उत्तर संत नामदेव. भागवत धर्माचा पाया कोणी रचला? 1 संत नामदेव, 2 sant Tukaram, 3 संत एकनाथ, 4 sant Dnyaneshwar. उत्तर sant Dnyaneshwar. कोणत्या राज्यात नामदेवांची अनेक मंदिरे आहेत? 1 मध्य प्रदेश, 2 राजस्थान, 3 पंजाब, 4 गुजरात. उत्तर पंजाब. संत एकनाथांचा जन्म कोठे झाला? 1 देहू, 2 आळंदी, 3 जाम, 4 पैठण. उत्तर पैठण. संत तुकारामांचा जन्म कोठे झाला? 1 देहू, 2 आळंदी, 3 जाम, 4 पैठण. उत्तर देहू. इसवी सन 1350मध्ये संत नामदेव यांनी समाधी कुठे घेतली? 1 पंढरपूर, 2 पैठण, 3 देहू, 4 आळंदी. उत्तर पंढरपूर. संत नामदेवांच्या 125 पदांपैकी किती पदे शिखांच्या गुरु ग्रंथ साहिबामध्ये आहेत? अ 105, ब 71, क 100, ड 61. उत्तर 61.